मी आज तुमच्यासमोर एक चमत्कार सादरीकरण करत आहे. चमत्काराचं नाव आहे पाण्याने दिवा पेटणे. आता हा पाण्याचा दिवा पेटवताना आपल्यासमोर एक दिवा मांडलेला आहे. हा दिवा आपण तपासून घेऊया आणि तपासण्यासाठी मी ह्या मुलीकडे देतोय. बघ जरा तपासून बघ, दिव्यामध्ये काय आहे का? आहे का याच्यामध्ये काय?
दिव्यामध्ये काहीच नाहीये.
दिवा पुन्हा एकदा चेक कर, आहे का काय त्याच्यात?
काहीच नाहीये दिव्यामध्ये.
त्याच्यात काय नाही दिव्यामध्ये. आता हे पाणी आहे का ते बघायला हवं आपण. हे पाणी आहे का?
हो, हे पाणीच आहे.
शाबास, मुलगी हुशार आहे. आता हे पाणी याच्यामध्ये ओतत राहायचं आणि दिवा किती भरायचा? अर्धा अर्धा फक्त भरायचा. तिकडे तिकडे घे, हातामध्ये घे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे का ते बघ आणि पाणी पटकन ओतायचं दिव्यामध्ये. अर्धा दिवा भरायचा.
हम्म.
अर्धा दिवा भरला, अजून पाणी ओत. खाली याच्यावर ठेवून भर बाळा, पटकन भर.
हम्म.
बस. मित्रांनो, याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. पाणी आहे का ते जरा पिऊन बघ एकदा, पाणीच नक्की आहे का?
हो, हे पाणीच आहे.
पाणीच आहे. आणि ह्या पाण्यानं आपण इथे दिवा पेटवणार आहे. दिवा पेटवण्यासाठी मी कार्यकर्त्यांना बोलवतोय, पटकन या तुम्ही, चला या. आपल्या हस्ते इथले सामाजिक कार्यकर्ते दिवा पेटवत आहे आणि पाण्याने दिवा कसा पेटला जातोय हे इथे आपण बघणार आहे. दिवा पाण्याने कसा पेटला जातोय हे इथे आपण बघणार आहे. टाळ्या वाजवा की, ते पण मी सांगायचं टाळ्या वाजवा. इथे पाण्याने दिवा पेटलेला आहे आणि पाण्याने दिवा कसा पेटतो याच्या पाठीमागचं काय कारण आहे मी तुम्हाला सांगणार आहे. बस बघा मित्रांनो, या पाण्याने दिवा पेटण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे तर बुवा बाबा मांत्रिक तांत्रिक कसे हे करतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, एक चमत्कारामागे काहीतरी विज्ञान असतं किंवा हातचालकी असतात. तर याच्या पाठीमागचे हातचालकी काय आहे, ज्यावेळेस मी पाणी तपासायला दिले आणि दिवा ते तपासण्यासाठी या मुलीकडे दिला त्यावेळेस तुम्ही ते बघत होता, त्याच्यामध्ये काय नाही दिवामध्ये, आणि पाणी ओतत असताना त्या पाण्याकडे बघत होता आणि टोपण मी हातात घेतलं आणि इथे एका वस्तूवरती ठेवली. ही झाली हातचालकी. ज्या वस्तूवरती ठेवली ते माझ्याकडे होतं खडा एक असा दाणेदार, तो आहे कॅल्शियम कार्बाईड. हा कॅल्शियम कार्बाईडचा खडा आपण ते केळी पिकवण्यासाठी वापरला जातो.
आणि तो केळी पिकवण्यासाठी वापरणारा किंवा गॅस वेल्डिंगसाठी वापरला जातो तो खडा मी टोपणात धरून त्या दिव्यामध्ये पाणी ओतल्यानंतर त्याच्यामध्ये फिट केला आणि प्रमुख पाहुण्यांना बोलवून, कार्यकर्त्यांना बोलवून आपण दिवा पेटवला गेला आणि दिवा पेटला.